नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांचा युक्तिवाद ग्राह्य मानून संशयित आरोपी अब्दुल कादर बेपारी यांच्यासह तिघांची माननीय न्यायालयाने केली निर्दोष मुक्तता. इचलकरंजी येथील व्यावसायिक वादातून इरफान रजाक बेपारी याचेवर चाकूने वार करून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केल्याच्या आरोपातील संशयित अब्दुल कादर बेपारी, दाऊद अब्दुल कादर बेपारी व शाहरुख अस्लम बेपारी यांची सबळ पुराव्याअभावी इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश गांधी सो यांनी निर्दोष मुक्तता केली. संशयितांच्या वतीने ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट मेहबूब बाणदार, जवाहरनगर, इचलकरंजी यांनी काम पाहिले. मटण विक्रीच्या व्यवसायाच्या वादातून दिनांक चार दहा दोन हजार सतरा रोजी दुपारी दोनच्या सुमारास जखमी इरफान हे त्यांच्या दुकानासमोर थांबले असता व्यावसायिक वादातून संशयितांपैकी कादर बेपारी यांनी इरफानवर चाकूने सपासप वार करून त्याला गंभीर जखमी केले. त्यासंदर्भातील फिर्याद इरफान यास दवाखान्यात उपचारासाठी दाखल केल्यानंतर जखमी इरफानचा नातेवाईक साहिल बेपारी याने इचलकरंजी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी संशयितांना अटक करून न्यायालयात दोषारोपपत्र पाठवले होते. सदर खटल्याची सुनावणी इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालय माननीय गांधी सोम यांच्या न्यायालयात सुरू झाली. सरकार पक्षावतीने जखमी, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. तथापि जखमी इरफान यास झालेल्या जखमा कोणाकडून झाल्या हे सरकार पक्षास सिद्ध करता आले नाही. वैद्यकीय अधिकारी यांना जप्त केलेला चाकू पोलिसांकडून दाखवण्यात आलेला नाही. वरील चाकूवरील रक्त हे जखमीचे आहे याबद्दल कोणताही पुरावा नाही. जप्ती घटनेनंतर उशिरा हे मुद्दे बचाव पक्षातर्फे न्यायालयात मांडण्यात आले. वरील सर्व निष्कर्ष नोंदवून माननीय न्यायालयाने सर्व संशयितांची निर्दोष मुक्तता केली.